भारतीय जनता पार्टी महायुतीचे अधिकृत उमेदवार, विद्यमान खासदार आणि आपल्या सर्वांच्या प्रयत्नाने उच्चांकी मताने निवडून जाणारे भावी मंत्री असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. असे आपल्या सर्वांचे नेते माननीय खासदार संजयकाका पाटील यांच्या प्रचाराच्या नियोजनाच्या संदर्भात आपण आज या ठिकाणी सर्वजण जमलो आहोत. त्याचा वास व्यासपीठावरील खासदार संजयकाका पाटील यांच्यासह सर्व उपस्थित सगळ्यांची नावं घेण्यात वेळ घालवत नाही आणि ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे प्रामुख्याने ते आपण समोरील सर्वजण, ज्यामध्ये प्रचारासाठी जाणारे आपल्या सर्व टीम असतील, बूथ प्रमुख आहेत, शक्ती केंद्र प्रमुख आहेत, वॉरियर्स आहेत, भारतीय जनता पार्टीचे तासगाव तालुक्यातील सर्व पदाधिकारी आहेत, त्यांच्यासोबत विविध सेलचे पदाधिकारी आहेत, ग्रामपंचायत विकास सोसायटीचे पदाधिकारी, विविध संस्थांच्या वरती काम करणारे पदाधिकारी आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे संजय काकांच्या राजकीय वाटचालीमध्ये गेली बत्तीस वर्ष अविरतपणे काम करणारे आपण सर्व समोर उपस्थित कार्यकर्ते. आपण आजपर्यंत काकांच्या वरती निस्सीम प्रेम करून आजपर्यंत प्रचारात सहभागी झाला, त्यांच्या राजकीय वाटचालीत आपण साक्षीदार आहात. या आत्ताच्या निवडणुकीच्या बाबतीत सुनील भाऊंनी सांगितलं की ही निवडणूक फक्त काकांना निवडून देण्यासाठी आपण लढवत नाही, तर निवडणूक लढत असताना राज्यभर आपलं पहिल्या यादीत नाव जाहीर झाल्यानंतर आपली राज्यभर चर्चा आहे. आपल्या नेत्याची जर दिल्लीत चर्चा व्हायची असेल तर आपल्याला देशामध्ये उच्चांकी मतांना निवडून द्यावं लागेल आणि त्यासाठी आपण सर्व.
या परिवाराचा आवाज तासगाव पासून इस्लामपूर पर्यंत, तासगाव पासून सांगली पर्यंत, तासगाव पासून जत पर्यंत गेला पाहिजे. मी एक तीन घोषणा तुमचा आवाज केंद्रीय आहे हे पाहण्यासाठी देणार आहे. त्यामध्ये पहिल्यांदा ज्या देशामध्ये आपण जन्मलोय त्या देशाची घोषणा द्यायची आहे. भारत माता की जय, जय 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 शिवाजी, जय श्रीराम, जय श्रीराम, हर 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 हर.
सांगली लोकसभा मतदारसंघाच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या आपण जो मेळावा घेतलाय त्या मेळाव्यामध्ये उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे आवडते नेते आणि ज्यांच्यावरती भारतीय जनता पार्टीने तिसऱ्यांदा या मतदारसंघाचं नेतृत्व करण्याची जबाबदारी दिलेली आहे ते आदरणीय काका.
प्रमोद प्रमोद अप्पांनी सांगितल्याप्रमाणे नुसती खासदारकीच नाही तर पुढच्या सहा महिन्यामध्ये हा वाघ विधानसभेमध्ये गेला पाहिजे, यासाठी सुद्धा आपण युवा तयार करणार आहे. मला सगळ्यांना एकदा घोषणा द्यायची आहे, माननीय प्रभाकर बाबांचा, माननीय प्रभाकर बाबांचा.
माननीय खासदार संजय काकांचा. आपली निवडणूक अजून सहा महिने लांब आहे. आता आपल्याला काकांचा प्रचार करायचा ही आपल्याला विसरता कामा नये. आज लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आयोजित करण्यात आलेल्या बैठकीला व्यासपीठावर उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे लाडके नेते, या जिल्ह्याचे पाणीदार खासदार माननीय श्री संजय काका पाटील, व्यासपीठावर उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टी पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री माननीय मकरंद भाऊ देशपांडे, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व सन्माननीय व्यक्ती, सर्वांचं नाव घेणं शक्य नाही. लोकांना आपण भूक लागलेली आहे, बरेच लोक तिथे वाट बघतायत बाहेर, जेवढी लोक आत आहेत तेवढीच लोक बाहेर थांबलेले आहेत, त्यामुळे सर्वांचं नाव घेणं शक्य नाही. आपण उपस्थित असणारे सर्व तालुक्यातून आलेले सर्व ज्येष्ठ सहकारी, काकांच्या बरोबर वीस वीस तीस तीस वर्ष लावून खांदा लावून काम करणारे काकांचे सर्व सहकारी, आमचे मार्गदर्शक, उपस्थित असणारे सर्व माझ्या माता भगिनी, उपस्थित असणारे सर्व माझ्या तरुण मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्यामध्ये संवाद व्हावा, आपल्यामध्ये चर्चा व्हावी यासाठी या बैठकीचं खरं तर आयोजन करण्यात आलं होतं. तुम्ही म्हणाल प्रचार काय आपल्यासाठी नवीन नाही, ही कशासाठी बैठक बोलवली आहे? तर आपल्याला मला मकरंद भाऊ सांगताना अभिमान वाटतोय की इथं बसलेला उपस्थित असणारा, इथं बाहेर असलेली सगळी लोक, ही लोक रात्रंदिवस काकांसाठी झटणारी लोक आहेत. तुम्ही गेले दोन टर्म झालं बघितलेला की काकांच्या प्रचारासाठी आपल्या तालुक्यात आपला गावगाडा चालवत, त्याचबरोबर बाहेरच्या तालुक्यात जाऊन प्रचार करणारी ही सगळी लोक आहेत. आपलं घर दार, व्यवसाय, शेती सगळं विसरून ही लोक दोन दोन महिने या तालुक्याबाहेर जाऊन काम करत असतात. अगदी जगच्या महाराणावर चाळीस चाळीस बेचाळीस डिग्री टेम्परेचर असताना उन्हात तानात लोकांच्या दारामध्ये एकदा नाही तर दोनदा तीनदा पॉम्पलेट पोहोचवण्याचं काम या सगळ्या लोकांनी केलेलं आहे. त्यामुळे मला निश्चितपणाने तुमच्या सर्वांचा अभिमान वाटतोय तुमच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं काकांना भारतीय जनता पार्टीने आपल्याला पुन्हा तिसऱ्यांदा काकांना खासदार होण्याची संधी दिलेली आहे. तर निश्चितपणानं आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की आपल्या काकांचं नाव महाराष्ट्राच्या पहिल्या यादीमध्ये आले, त्याच पद्धतीनं महाराष्ट्राच्या सगळ्यात जास्त लीड असणाऱ्या खासदारांच्या यादीमध्ये काकांचं नाव पहिलं असलं पाहिजे. हे सगळ्या आपल्या सगळ्यांची भूमिका असली पाहिजे. तुम्ही सर्वजण काकांसाठी अहोरात्र कष्ट घेणारे लोक आहात. काकांचं काम तुम्ही जवळून बघितलेलं आहे. लोकांसाठी अठरा अठरा तास अहोरात्र झटणारं आपलं नेतृत्व आहे. लोकांच्या प्रश्नाची जाण असणारं आणि जागेवर सोडवणूक करणारं नेतृत्व आहे. ज्या पाण्यासाठी पूर्वी आंदोलन केले त्या लोकांना पाणी देण्यासाठी काकांनी प्रयत्न केले. नॅशनल हायवेचं जाळं विणलं. अनेक कामं या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये केलेली आपण सर्वांनी पाहिलेली आहेत. त्यामुळे या याच विकास कामांच्या जोरावर आपण येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त प्रचार करून आपल्या तालुक्यामध्ये, त्याचबरोबर आपल्या तालुक्याच्या बाहेर जी आपल्याला जबाबदारी देईल त्या ठिकाणी जाऊन आपण काकांचं काम पोहोचवण्याचं निश्चितपणाने काम केलं पाहिजे. अगदी मकरंद भाऊ सांगायचं झालं तर काकांच्या हाताला सलाईन लावलेली, ती मिळूनची मंडळी आहेत, साक्षीला असतील, सलाईन लावली होती. आम्ही सगळे सांगत होतो की काका तुम्ही जाऊ नका, मात्र सर्वे चालू होता म्हैसाळ विस्तारित म्हैसाळ योजनेचा. काका हाताला सलाईनचं किट असताना त्या ठिकाणी त्या बांधावर रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत त्या ठिकाणी फिरत होते. इतक्या चांगल्या पद्धतीने काम काकांच्या माध्यमातून झालंय. गाडीत आम्हाला मकरंद भाऊ दोन दोन डॉक्टर पाठवायला लागत होते की वेळेवर काकांनी इंजेक्शन द्या म्हणून. इतक्या चांगल्या पद्धतीचं ज्या लोकांनी आपल्याला इथं आणून बसवलंय त्या लोकांच्यासाठी अहोरात्र कष्ट घेणारं नेतृत्व म्हणून काकांच्याकडे पाहिलं जातंय. आणि अशा काकांना आपल्याला पुन्हा एकदा जास्तीत जास्त मताधिक्यानं खासदार म्हणून निवडून देण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे, तेवढी आपल्याकडे मी मनापासून विनंती करतो. तुमचे फक्त पंचेचाळीस दिवस आपल्याला पाहिजे आहेत. पुढचे पाच वर्ष काकांच्या सोबत मी सुद्धा तुमच्यासाठी अहोरात्र कटेल एवढा मी या निमित्तानं शब्द तुम्हाला सर्व मंडळींना देतो. पाच वर्ष आपण काकांची कामं बघितली नाहीत, ती लोकांच्या पर्यंत कशी पोहोचवायची ही आपल्याला नितीन भैयांनी, प्रमोद अप्पांनी, अनेक वक्त्यांनी सांगितली. त्या शिस्तीचं पालन करून आपण थोडस जरा काकाच आक्रमक असल्यामुळे आपल्या सगळ्यांच्या मध्ये आक्रमकपणा आहे, मात्र डोक्यावर बर्फ आणि तोंडावर साखर ठेवून निश्चितपणाने आपल्याला इथून पुढच्या काळात प्रचार करायचा आहे. हे वाक्य पुन्हा एकदा लक्षात ठेवा की डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर ठेवून आपल्याला प्रचार करायचा आहे. कोण कुठल्या पातळीला कुठं जातंय, कोण टीका करते याच्याकडे दुर्लक्ष करून आपण आपल्या कामामध्ये राहून काकांना जास्तीत जास्त मताधिक्यानं या ठिकाणी निवडून देऊया, एवढीच आपल्याला या निमित्तानं विनंती करतो. स्नेहभोजनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. कार्यक्रमाला बराच उशीर झालेला आहे, त्यामुळे मी माझं दोन शब्दात मनोगत व्यक्त करायसाठी या ठिकाणी आलो. एकच मिनिटामध्ये मी माझं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतो. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या जिल्ह्याचा अजून राहिलेला काही विकास कामं असतील, अजून काही कामं शिल्लक आहेत, त्या कामांसाठी काकांना आपल्याला निवडून द्यायचं आहे. दिलेली जी जबाबदारी आहे ती प्रत्येकाला आपण काका समजून या ठिकाणी पार करूया. आपण स्वतः उमेदवार आहे म्हणून सकाळी घरातून बाहेर पडून या ठिकाणी रात्रीचा दिवस करून आपण काकांना निवडून देऊया. तुम्ही माझ्या सोबत आहात का? प्रचारासाठी आहे का? ठीक आहे. त्यामुळे आपल्या सर्वांच्या वतीनं काकांना मी पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. तुम्हाला केंद्रस्थानी मानून काकांनी आजपर्यंत राजकारण समाजकारण केलेलं आहे, त्याच पद्धतीने इथून पुढच्या काळात मी सुद्धा तुम्हाला शब्द देतो की आपल्याला केंद्रस्थानी सर्वांना मानून या ठिकाणी मी माझ्या पुढचं वाटचाल करीन, एवढा विश्वास या निमित्तानं.
मीटिंगच्या नियोजनाच्या मीटिंगच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे या जिल्ह्यातील सर्व पैलवानांचा वस्ताद, या जिल्ह्याचे तिबल खासदार सन्माननीय संजय काका, या ठिकाणी उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक मकरंद भाऊ, स्टेजवर उपस्थित असणारे सर्व नेते मंडळी, आवर्जून या ठिकाणी काका उल्लेख करावा लागेल, त्यांनी हे नियोजन लावलं ते या तासगाव कवठेमहांकाळचा बुलंद आवाज भावी आमदार प्रभाकर बाबा, या ठिकाणी उपस्थित असणारे आपल्या तासगाव तालुक्यातील आलेले सर्व जे आज वरमाईच्या भूमिकेमध्ये बसले ते माझे सर्व बंधू मित्र. काका, खऱ्या अर्थानं तुम्हाला आता सांगावं लागेल आम्हाला, पाठीमागे एक वेळा मी तुम्हाला एका मिटिंगच्या निमित्तानं सांगितलं होतं, काका जे तुम्ही गेले पंधरा वीस वर्ष आम्हासाठी जगताय त्याच्यासाठी फक्त तुम्हाला आमच्याकडनं दर पाच वर्षातून पंधरा दिवस वीस दिवस महिन्याची गरज असते. काका, मगाशी नितीन भैयानं सांगितलं पंचेचाळीस दिवस नितीन भैया घराला जाणार नाही, पण मी तुम्हा सर्वांना एक विनंती करेन, हात वर करून सांगा, आपली ही जबाबदारी आहे, पंधरा दिवस वीस दिवस नाही तर सात तारखेला मतदान करून आपल्याला घराला जायचं आहे. सगळ्यांना मंजूर आहे का? काका, या सर्वांची भूमिका आहे. मग त्यांना एक मी घोषणा देतो, तुम्ही पाठीमागे म्हणायला पाहिजे, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. आज मी अशा अर्थानं काका पंचेचाळीस दिवसाचा वेळ माझ्या बांधवांच्याकडून मागण्याचा प्रयत्न केला, कारण असं आहे की आपण फार संघर्षात आलेले कार्यकर्ता आहे. काका, तुमचं नेतृत्व फुलवत असताना आम्ही फार वाईट काळ बघितला, कारण या राज्यामध्ये या तालुक्याचं नेतृत्व उपमुख्यमंत्री म्हणून काम करत होतं. आम्ही फार वाईट काळ बघितला, पण जोपर्यंत करता जो करता वाटण्याच्या भूमिकेमध्ये जात नाही तोपर्यंत आमची अवस्था अतिशय वाईट होती. काका, तुम्ही दहा वर्षापूर्वी या जिल्ह्याचा खासदार म्हणून गेला. आज आम्ही अभिमानानं गावामध्ये सांगतोय, अरे टेंभूचं पाणी कुणी आणलं असेल तर खासदार संजय काकाने आणले. अरे हायवे, नॅशनल हायवे कुणी आणले असतील तर खासदार संजय काकाने आणले. राहिलेलं काम काका, मी मकरंद भाऊंच्या साक्षीने सांगतो, भाऊ आपली दोन कामं राहिलेली आहेत जी प्रस्तावित आहेत, जे कवठे महांकाळचं ड्रायपोर्ट आणि कोल्हापूरचं विमानतळ, या दोन गोष्टी येत्या पाच वर्षामध्ये घेऊन आपण पुढच्या पाच वर्षामध्ये या लोकांच्या समोर मतदान मागायला जाऊ. कारण मी आवर्जून एक गोष्ट का सांगतोय, मी तीन चार डिबेटला होतो, विरोधकांच्याकडे कुठलाही मुद्दा शिल्लक नाही. ते म्हणतात विमानतळाचं काय झालं, ड्रायपोर्टचं काय झालं, ज्यांना एसटीने प्रवास करायची सवय नाही त्यांनी प्रश्न उपस्थित करायचा विमानतळाचं काय, ज्यांची अर्धा एकर द्राक्ष बाग नाही त्यांनी भाऊ म्हणायचं अहो त्या ड्रायपोर्टचं काय झालं. अरे जावा जरा या कराड पासून मिरज पर्यंत, मिरज पासून पंढरपूर पर्यंत जी दुहेरी रेल्वे लाईन झाल्या ते कोणी केली त्याच्यावर बोलायला का उठायचं. एक फकड्याचं म्हणतोय संजय काकांना पिठाची गिरण आणली नाही. काका मला वाटतंय एवढं इलेक्शन आलं की त्या बाजाराला तो कुठं राहतोय तिथे दोन पिठाच्या गिरणी घालून देऊ, त्याला काम करत राहू दे. कारण शेतकऱ्याच्या नावावर शेतकऱ्यांच्या नावावर नुसतं धादांत खोटेगिरीपणा करून तुमच्यावर टीका करण्याचे काम ही मंडळी करतायत. खऱ्या अर्थानं मगाशी नितीन भैया तुम्ही सांगितलं त्याच्या नावातच हार आहे आणि दुसरं नाव आता घ्यायला नको, कारण येत्या चार दिवसात त्यांचे कार्यकर्ते काका आपल्या प्रचारात उतरतील अशा पद्धतीचे काम आहे. कारण या जिल्ह्यामध्ये काम करत असताना कोण जो पैलवान आपल्या विरोधात उतरायला लागलाय, आता मला वाटतं त्यांच्यावर टीका टिप्पणी करण्यापेक्षा नुसतं कमाल संजय काकाचा फोटो घेऊन गेलो तर माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही दिलेल्या पंचेचाळीस दिवसावर पाच लाख लिडिंग खासदार संजय काकांना आपल्याला घ्यायचा आहे. या महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा आपला नेता, कारण या जिल्ह्यातील सर्व नेत्यांनी आपल्या नेत्यावर आपल्या नेत्यावर विश्वास दाखवला. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सध्याचे डीसीएम फडणवीस साहेब असतील, बावनकुळे साहेब असतील, आणि खऱ्या अर्थानं सांगतो अरे नेता आपला चमकतो दिल्ली, योगी आदित्यनाथ शहा आणि आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या बैठकीत बसणारा आपला नेता आहे. नको त्या अडतूस पडतूस संघ आपण आता चर्चाच करायला नको. आपणाला आता आपणाला आता आपला नेता पाच लाख लीडनं सात तारखेला सात तारखेला मगाशी ताई म्हणली ती सात तारखेला सात द्यायची आहे. अहो ताई सात तारखेला सात काय, चार तारखेला मला वाटतं निवडणुकीचा निकाल आहे. पाच लाखाची सात या जिल्ह्यातून हे कार्यकर्ते ह्यांच्या बळावर नक्कीच मिळणार आहे. कारण मला एक गोष्ट सांगा, या जिल्ह्यामध्ये आतापर्यंत किती खासदार झाले? दहा वर्षाचा विषय सोडून द्या. या जिल्ह्यामध्ये झालेले खासदार पाच सात वर्ष एका घरानं सत्ता उपभोगले. मला सांगा, हे पिठाची गिरण आणले का म्हणणारा माणूस दोन हजार चौदाचा त्या कारखान्यात राहिलेल्या ऊसाचं बिल मागायला जात नाही, पण संजय काकांच्या ऊसाच्या बिलासाठी काय टाळ फोडला जातो. अरे मी किती कष्ट करतोय, मी किती काय करतोय. अरे या जिल्ह्याचा एकमेव कारखानदार आहे की ज्यानं व्याजा सकट पैसे दिले. तुम्ही कुणाची मतं काढायला चालू आहे? दोन हजार चौदाचा त्याचं बिल घेऊन या आणि शेतकरी संघटनेचा तो उमेदवार आहे, त्याला माझी विनंती आहे, दोन हजार दोन हजार चौदाचं ऊसाचं बिल घे आणि तू प्रचाराला पुन्हा ने, कारण तू फार शेतकऱ्याचा कळवळा करणार आहे. गेल्या वेळेस दोन हजार एकोणीस मध्ये मला काका, मी तुमची दोन मिनिटं वेळ घेतोय, कारण दोन हजार एकोणीस मध्ये या बहादरानं ज्यानं दोन हजार चौदाचं ऊसाचं बिल मिळणार त्याला काकाला घेऊन प्रचार केला, स्वतःची बँक देऊन, आणि ते काकावर टीका करतात. बाबांनो, हे तुम्हाला आता पेलणारी गोष्ट नाही, कारण महाराष्ट्रातून उच्चांकी मतानं निवडून जाणारा माझा नेता सन्माननीय खासदार संजय काका, तुमची माझी जबाबदारी आहे. आता गावातलं एकमेकाचं काय भानगडी बघत बसायचं नाही, कारण आताच्या मंदिरातून प्रवेशावर तुमच्या लक्षात आलं असेल, वळ लागल्या वळ, आणि ही वळ कुणासाठी आहे? या कर्तृत्व नेतृत्वासाठी आहे, नरेंद्रभाई मोदींच्यासाठी आहे. आणि या भारतामध्ये पुन्हा एक वेळ चारशे पार करणाऱ्या आपल्या भारतीय जनता पार्टीसाठी आहे. खऱ्या अर्थानं मी प्रभाकर बाबांचं एक कौतुक करेल. काका मगाशी नितीन भैया म्हणले की आतापर्यंत केळं चिरमुरं फुटाणं ह्याच्यावर दिवस गेलं. मी खऱ्या अर्थानं सांगेल की बाबा, की आता जी केळं देताय तो आहे, पण ही तुमची जी काय म्हणते तिथली दहशत का काय काय गड्याची उचकी बंद झाल्या, आणि या नेतृत्वाला पण आपल्याला येत्या सहा महिन्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये आमदार म्हणून पाठवायचा, एवढंच या निमित्तानं बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पार्टी महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय संजय काका पाटील.
की आपल्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपल्याला राहिलेल्या तीस पस्तीस चाळीस दिवसामध्ये अतिशय ताकदीनं आणि अतिशय ठरवलेल्या नियोजनबद्ध पद्धतीनं आपल्याला काम करायचं आहे. या ठिकाणी माझ्या आधीच्या माझ्या सहकार्याने भावना व्यक्त केल्या.
की निवडणुकीमध्ये आपल्याला यश मिळणार नाही, ते मोठ्या प्रमाणामध्ये मिळवायचं आहे. कोणी भावना व्यक्त केल्या की आपल्याला राज्यामध्ये देशामध्ये नंबर आणायचा आहे. हे सगळं करत असताना आपल्याला निश्चितपणानं भारतीय जनता पार्टीची मोठी शक्ती, भारतीय जनता पार्टीचे प्रधानमंत्री आणि त्यांची असणारी एक मोठी ताकद आपल्या बरोबर असल्यामुळे हे निश्चितपणानं शक्य होतंय. ही भूमिका डोळ्यापुढे ठेवून आपण सगळे काम करणारी मंडळी आहोत. प्रधानमंत्र्यांच्या बाबतीमध्ये आपण बघितलं, चोवीस तासातले अठरा तास एकोणीस तास काम करणारे ते प्रधानमंत्री आहेत. एकही दिवस कधी आजारी नाही, एकही दिवस कधी विश्रांती नाही. आणि अशा ध्येय वेडेपणानं या देशाचं आपल्याला सेवा करण्याची संधी मिळाली, ती आपल्याला निश्चितपणानं करायची आहे. ही भूमिका डोळ्यापुढे ठेवून निस्पृहपणानं काम करणारे प्रधानमंत्री आणि त्यांची सगळी टीम त्या ठिकाणी केंद्रामध्ये काम करते. या ठिकाणी देवेंद्र भाऊंचा निश्चितपणानं उल्लेख केला पाहिजे, बावनकुळे साहेबांचा उल्लेख केला पाहिजे की ज्यांनी आपल्यावर विश्वास ठेवला आणि ही उमेदवारी करण्याची संधी तिसऱ्यांदा आपल्याला या सगळ्या मंडळींनी दिली. मनापासून आपण त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे आणि त्यांचं कौतुक केलं पाहिजे. काही मंडळींचे फोन यायचे, काही पेपरला टीव्हीला बातम्या यायच्या, सकाळी बातमी वेगळी असायची, दुपारी वेगळी असायची, संध्याकाळी वेगळी असायची. ज्याला ज्या पद्धतीनं माहिती मिळायची त्या बातम्या टीव्हीवर, प्रेसमध्ये, प्रिंट मीडियामध्ये यायच्या. लोक थोडे हवालदिल व्हायचे. पण तुम्ही केलेली शक्ती, तुम्ही दाखवलेलं प्रेम याच्या जीवावर आपल्याला कुठेही अडचण नाही, हा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये होता. आणि म्हणून काही वेळेला मला माणसं म्हणायची की मुंबईत जावा, तिथं कुणी रात्री रेल्वेनं बसवायचा, मी तिथं जायचो, दुपारी जेवण करायचो, संध्याकाळच्या रेल्वेनं परत यायचो. कारण भारतीय जनता पार्टीमध्ये भेटून किंवा लॉबिंग करून कधी तिकीट मिळत नाही. भारतीय जनता पार्टी सर्वे करते, भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्याला बळ देते, भारतीय जनता पार्टी लोकांच्या मनामध्ये कौल घेते आणि त्या माणसाच्या पाठीशी आपली शक्ती उभा करते. मगाशी निशिकांत दादा काही वक्त्यांनी उल्लेख केला, काही माणसं आपल्यावर टीका करायला लागले, काही म्हणजे तुम्ही गप्प का, काही जण म्हणजे आपल्याला उत्तर दिलं पाहिजे. आता आपण कामातलं उत्तर देणारी माणसे आहोत, ज्यावेळी जे करायचं ते आपण सगळं करून आलो. आणि तुम्हाला माहिती आहे की जे बोलताय ती माणसं फार लहान होती त्यावेळेला वयानं. त्यामुळं कुणाला काहीतरी दाखवायचं आहे, कुणाला काहीतरी मी काय हे दाखवण्यापेक्षा तुम्ही दिलेली संधी लोकांसाठी कशी वापरता येईल ही भूमिका निश्चितपणानं आपल्याला पार करायची आहे. निवडणूक जिंकण्यासाठी मी तुम्हाला दिलासा देतोय किंवा तुम्हाला कुठेतरी आळशी बनवतोय किंवा तुम्हाला जबाबदारीतनं आपण जरा कमी पडू अशी भूमिका नाही. निवडणूक ही आपल्याला निश्चितपणानं अतिशय सोपी आहे. लोकांचा विश्वास आपल्यावर आहे. फक्त आपण लोकांच्या पर्यंत पोहोचूया. फक्त एक गोष्टीची आपल्याला विनंती करतो. प्रभाकरनं सांगितलं की तालुक्यामधल्या पर्सेंटेज, तो महेश दादा कुठे आमचा, तो हळूच म्हणला चिंचणी वगळून आहे म्हणला, तेवढं सांगा. मला यामध्ये एवढंच सांगायचं आहे की त्या गावाने प्रेम केलं, तालुक्यानं प्रेम केलं, जिल्ह्यानं प्रेम केलं, त्यामुळे मला सगळा जिल्हा सारखा आहे. पण तुम्हाला एक विनंती करायची आहे की आपला तालुका सांभाळून तुम्ही जिल्ह्यामध्ये सगळं निवडणुकीची यंत्रणा राबवण्यासाठी बाहेर जात आहे. आपल्या तालुक्याचं मताधिक्य हे एक लाखापेक्षा जास्त असावं, मग बाकीच्या तालुक्यांच्या भूमिका आपल्याला निश्चितपणाने तेवढ्या ताकदीने उभा राहतील, ते तुम्ही करावी. हे तालुक्यातलं राजकारण सांभाळून जिल्ह्यामध्ये आपण मोठं मताधिक्य घ्यायचं आहे, ही भूमिका पार पाडण्यासाठी तुम्ही निश्चितपणानं या सगळ्या गोष्टी कराव्या ही आपल्याला विनंती करतो. तुम्ही दिलेली शक्ती, तुम्ही दिलेलं प्रेम, तुमचे आशीर्वाद हे निश्चितपणानं पाठीशी आहे. याच्या जोरावर आपण या जिल्ह्याचा विकास घडवतोय, तो घडवण्यासाठी तुमची शक्ती पाठीशी आहे. म्हणून या सगळ्या गोष्टी आपल्या हातनं घडतात. पाणी असेल, रस्ते असतील, रेल्वे असेल, उद्योगधंदा असेल, मगाशी प्रमोद अप्पांना बोलताना सांगितलं की त्यामधलं ड्रायपोर्ट असेल, त्या सगळ्या गोष्टी आपण करण्याच्या भूमिका घेऊन पुढे चाललोय. काही गोष्टी सुटल्या, काही गोष्टींचं थोडी अपूर्णता राहिली. मधल्या काही काळामध्ये आपल्यावर आक्षेप घेण्यात आले, त्यामुळे त्या ठिकाणच्या सलगरसारख्या ठिकाणच्या गोष्टी थोड्या कलेक्टरनी थांबवल्या, त्याही गोष्टी पुढे नेण्याचं काम आपल्या हातनं झालेलं आहे. गडकरी साहेबांनी या बाबतीमध्ये सगळ्या प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी एम I D C ला आदेश दिले, कलेक्टरना आदेश दिले, आपण त्याचा पाठपुरावा केलेला आहे. त्याही गोष्टी निश्चितपणानं पुढे जातील. कवलापूरच्या विमानतळाच्या बाबतीमध्ये सुद्धा साडेतीनशे पावणे चारशे एकर जमीन लागते. त्या संबंधित विभागाच्या सेक्रेटरीला भेटलो, आपल्या उपमुख्यमंत्र्यांनी तशा पद्धतीचे आदेश दिले. राज्य सरकार आपल्याला ती जागा केंद्र सरकारला खरेदी करून देते आणि ती खरेदी केलेली जागा किंवा ट्रान्सफर केलेली जागा त्या ठिकाणी सेंट्रल गव्हर्नमेंट केंद्र सरकार आपल्याला विमानतळ उभा करण्यासाठी शंभर टक्के त्यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे. तशा पद्धतीचं पत्रही राज्य सरकारला दिलेलं आहे. त्यामुळं अडचण कुठं नाही. मी तुम्हाला एवढीच या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो की आपल्याला काम करायची संधी तुम्ही दिलेली आहे. काही ठिकाणी तुमच्याकडं सुख दुःखाच्या घटनेमध्ये मला पोचता येतं, काही वेळा पोचता येत नाही. तुम्ही समजून घेणारी माणसं आहात.
मध्ये पक्षप्रवेश करण्यात येत आहे. यानंतर मी.
या.
खासदार काकांना प्रथम तिकीट मिळाल्याबद्दल अशा सहकार्य करत राहू इतकंच माझं सांगणं आहे आणि सर्वांना शुभेच्छा. तसेच काकांनाही खासदार काकांचे आभारी आहे. धन्यवाद. इतकंच सांगणं आहे की या निवडणुकीमध्ये फक्त लीड मोजायचं लीड मोजायचं आपण म्हणतोय, पण आतापर्यंत जे लीड आहे त्याच्यापेक्षा नक्कीच भरपूर आपण निष्ठावान कार्यकर्ते अनेक मतांनी आपण ते लीड अधिक.